बघतात सगळे.
नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं खूप सारं स्वागत करतो. तर आज मला वाटते 5:30 5:45 झाले आणि आज एवढी गडबड आहे. आई पप्पांना दवाखान्यात जायचं आहे, माझं welfare आहे, आणायला सोडायचं आहे, ह्यांना जायचं आहे आणि पाणी संपले.
ते हॉस्पिटलला जाणार होते तर मला डबा बनवून द्यायचा होता. मग मी भाजी करत करत भांडी लावून घेतलीत रात्रीची. भाजी बनली आणि नेमकं पाणी आलं तर जरा बरं वाटलं, कारण रात्रीपासून पाणी नव्हतं, त्यामुळे माझी जास्त चिडचिड होते. एकतर घरात माणसं असले की पाणी लागतंच आणि घरात असो नसो पाणी हे लागतंच. पाणी नसलं की अशी चिडचिड होत्या, तसं माझं चाललेलं. पण आलं पाणी तेव्हा जरा बरं वाटलं. पाणी आलं, मग आई म्हटल्या तू कपडे धुवून घे, मी चपात्या करून घेतो. मी कपडे वगैरे धुतले, भरपूर कपडे होते नेमकी. आई पप्पांचा जायचा टाईम पण झाला. मग ते दोघे गाडीने जाणार होते स्टेशनपर्यंत, तिथून ते रेल्वेनेच जाणार होते. मग ते गेले 7 वाजता, तर ते गेले दोघं पण. अनयाच्या पण शाळेचे टायमिंग झालेलं. मग दोघांना मी आज नाश्ता नाही बनवला, भाजी चपातीच दिली. मग ह्यांचा पण टाईम झाला, हे निघून गेले. त्यानंतर पूजा करून घेतली. 9 वाजले तर अनयाच्या शाळेचे टायमिंग झाले, मग तिला रेडी केलं. आणायला सोडायला चाललेलो तर तिथं ही कुत्र्याची छोटी छोटी पिल्ले होती, मग त्यांना आम्ही ब्रेड खायला घातला. अनयाला मी सोडायला चाललो आता, तिथंच जायचं होतं, ते एक दादा घेऊन जाणार होते, ह्याच्या पप्पालाच टाईम नव्हता.
कावळा पण आला. तर आता आम्ही बसचा वाट बघायला लागलो, तर बघूया केव्हा बस येत्या. यार आम्ही चाललो, लय वैताग आलाय आज.
प्रॅक्टिस झाली, मग चहा पिऊन घेतला आम्ही सगळ्यांनी. बस आमचं चहा पकोड्यात चाललेलं इतके दिवस. मला वाटतं 4-5 दिवस आमचं चालू होतं, रोज पकोडे, बिस्किट, चहा. त्यानंतर इथं आमचं फोटो सेशन चालू झालं.
रहे हैं.
हाय, हम जा रहे घर, बहुत प्रैक्टिस हो गई. थोडं दाखवून द्या की मी आले की नाही तुमच्याकडं.
अच्छा, आता आम्ही चाललो.
आज कुछ नहीं बोलेंगे.
आज मैंने ब्लॉग नहीं बनाया है, आज दीदी नहीं बनाया है, तो दीदी के ही भर भर के कमेंट्स करना और लाइक करना, और जिन्होंने सब्सक्राइब नहीं किया वो सब्सक्राइब कर देना।
चलो बाय.
बाय.
असा प्रॉब्लेम झाला, माझ्या घराची किल्ली नाही आहे. <laughs> आता मी या दीदींच्या घरी चाललोय, हे पण नाही आले आणि सासू सासरे दवाखान्यात गेले तर ते पण नाही आले. एक किल्ली त्यांच्याकडे, एक ह्यांच्याकडे. तर आता मी ह्यांच्या घरी थांबणार आहे. चला.
क्या करना है, ये साड़ी का लेना है नहीं लेना है? नहीं तो ये देख लो, ये देखो
देखिए
ये है पिंक साड़ी के, नहीं पिंक कलर के इतने सारे शेड्स.
वेराइटी. ये एक हो गई, ये हैवी हो गई.
हाँ, पार्टी वेयर.
हाँ, पण एक ये हो गई और ये
35 हो गया, कर दूं?
हाँ
इनका ब्लॉग बनवा रही हूँ आज के
हाँ, बोलो. <laughs> मैं ना बोलूँ आज.
अब हम अपने वाली घर लेके जाते हैं। कौन कौन सी साड़ियाँ मेरे
हाँ, इनके घर में पिंक कलर के कौन से सेट्स है हम देखेंगे.
बराबर बराबर तो मेरे को कहना आ गया है आपकी मराठी में।
हो गया.
हां, तर म्हणा ना की हे म्हणजे नशीब लागतं हा पहिल्या क्वार्टरमध्ये यायला खरंच.
आहे का?
हां, तर ही क्वार्टर आहे ना, ह्या दीदी पहिला राहत होत्या, आता ह्या राहतात. तर किती भारी ना की म्हणजे असं आठवणी आठवतात ना की इथं आपल्या हे घर होतं असं सजवलेलं
ह्या क्वार्टरमध्ये माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत की
सांगता येत नाही.
सांगता येत नाही. अनलिमिटेड खूप माझ्या खूप याच्यामध्ये खूप क्लोज झाली मी ह्या क्वार्टर सोबत.
ये कह रही हूँ।
हां.